राज्यात पावसाला पोषक वातावरण, रविवारपासून विजेच्या कडाक्यासह पावसाची शक्यता. राज्यात मागील पंधरा दिवसात विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली. हंगामाच्या शेवटच्या टप्प्यात असलेल्या हरभरा, ज्वारी व गहू या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्यानंतर पुन्हा एकदा राज्यात पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे व येत्या रविवारपासून राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. देशात उत्तर भारतात मध्ये जोरदार वारे वाहत आहे. तसेच राज्याच्या देखील पठारी भागासह काही जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे वाहत आहेत. राज्यात दिवसभर उन्हाचा चटका कायम असून संध्याकाळी कडकड्याची थंडी देखील पडत आहे व अशा पावसासाठी पोषक वातावरणामुळे राज्यात रविवारपासून विदर्भ, मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पंजाब डख हवामान अंदाज. मागील पंधरा दिवसात राज्यात झालेल्या अवकाळी पावसात विदर्भातील जिल्ह्यांना सर्वाधिक फटका बसला व पुन्हा एकदा विदर्भात ढगाळ वातावरण तयार होत असून पावसा पावसासाठी पोषक हवामान बदलले आहे. त्यामुळे विदर्भातील जिल्ह्यांमध्ये रविवारनंतर विजेच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. उत्तर भारतामध्ये पठारी भागात जोरदार वारे वाहत आहेत. तसेच हरियाणा, पंजाब या भागात देखील दमट वातावरण तयार झाल्यामुळे महाराष्ट्रामध्येही वाऱ्याचा वेग वाढला आहे. तसेच महाराष्ट्र, कर्नाटक व तमिळनाडूपर्यंत सध्या कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे राज्यात चक्रीवाऱ्यांसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. राज्यात पुणे येथे काल बत्तीस पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस किमान तर बारा पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस कमाल तापमान नोंद केले. तसेच जळगावमध्ये एकतीस पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस किमान तापमान तर बारा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस कमाल तापमान नोंद केले आले. त्यामुळे राज्यातील हवामानात मोठा बदल आढळून येत आहे व पावसासाठी पोषक वातावरण तयार देखील होत आहे.